का हो ताई, उद्या आपल्याला सिनेमा पाहायला जायचं आहे ना, बाहेर घुमायला जायचं आहे ना आपल्याला? हो माय बाई, उद्या आपल्याला सिनेमा पाहायला जायचं आहे. मी तर आतापासून विचार करू राहिली कोणती साडी घालीन म्हणून उद्या. माझ्याजवळ साडी आहे ताई, मस्त नवीनच आहे, तुम्ही घालसान का? हो हो, आहे ना ताजवळ साडी. ते ते ना ते भाऊजीने घेऊन दिली तुला मागच्या महिन्यात नाही? हो हो, माझी नजरच होती त्या साडीवर. ते देशील बरं साडी मला उद्या घालायला? बरं बरं ताई, देऊन देईन मी तुम्हाला. हो बाई ना, एवढा खुश नका हो. तुम्हाला माहीत आहे का? माहीत आहे का तुम्हाला काही? काय माहीत आहे का म्हणजे? ताई आता तुम्ही आता नाट नका लावा, नाट बोऱ्यासारखं बोलू नका तुम्ही. आता काही नाट नाही लावायची म्हणतात बाई ना, नाट नाही लावत आहे, सांगत आहे तुम्हाला. काय सांगू राहिले आता? मोहिनी ताईनं अजून विचारलंच तर नाही आत्याले, हां, की आपल्या तिघीले सिनेमाले जाऊ देते का नाही जाऊ देत आत्या? माय बाई हो, मोहिनी ताईनं अजून विचारलंच नाही का आत्याले? मग नाही तर काय, कुठं विचारलं अजून? विचारलं नाही मोहिनी ताईनं. माय बाई कसं जाऊ मग आता आपण? माय ताई आता बघ, वाटलंच होतं मला, हां, त्या मोहिनी ताईवर काही भरोसा नका करू म्हणून. हां, वाटलंच होतं. आखरी किती झालं तर ननदच आहे ते, ननद ननदचा रंग दाखवतेस. नाही म्हटलं एवढी चांगली कशी काय, हां, कधी चांगलं नाही पाहू शकत भावजाचं ननद. नाही हो, तसं नाही आहे, तुला माहीत आहे ना, हां, मोहिनी तशी नाही आहे, तशी पोरगी नाही आहे, ते चांगली पोरगी आहे. किती चांगली आहे दिसतच आहे. पहिले हरकून दिलं आणि आता आत्याला नाही विचारलं. आता काय विचारीन ते? आला ना आता तिचा नवरा, हां, ते दोघं चालले जातील सिनेमा पाहिले, आपल्याला काय नाही ते रे. आपल्या संग असाच टाइमपास करत होती आतापर्यंत, तिचा नवरा नव्हता आलेला तर. हां, तिला वाटलं कसा तरी टाइमपास करा म्हणून टाइमपास करत होती आणि आपल्याला खोट्या खोट्या गोष्टी सांगत होती, तुम्हाला सिनेमा पाहिले नेईन, इकडे नेईन, तिकडे नेईन. हां, वाटलंच होतं मला. राहू द्या हो माय, फक्त टाइमपास केला पाहिजे तिनं आपल्यासोबत आणि बाकी काही नाही. आता आले ना ते दादा, दादासोबत चालले जातील, दोघं जण चालले जातील पिक्चर पाहिले. मी ना बी फालतूच्या फालतू विचार करत बसले, हां, सिनेमा पाहायला जाईन असं आणि तसं. मला समजायला पाहिजे होतं, समजायला पाहिजे होतं, ननद कधी बहीण नसते बनत असं समजायला पाहिजे होतं मला. तुम्ही दोघीलेच लय भरोसा होता, तरी माय मन म्हणत होतं, हां, म्हणत होतं माय मन की हे नेन नाही म्हणून, पाहिजे खरंच झालं. काय एवढी बोलू राहिली हो? पुरी गोष्ट तर ऐकत जाय. हां, फालतूच्या फालतू टपर टपर करत राहतं, कोणाला बोलत राहतं. काय गोष्ट आहे आता, काय गोष्ट आहे? विचारलंच नाही आता तर आता झालं ना, आता उद्या ते चालले जातील दोघं नवरा बायको मटकत मटकत मस्त सिनेमा पाहिले. आपल्याला काय, आपल्याला घरीच राहणार नाही. स्वयंपाक बनवा, भांडे घासा, कपडे धुवा, झाडू मारा, पोछा मारा, सरायला जेवायला द्या, बस तेच. अहो पुरी गोष्ट तर ऐक. आता सांगूच नका तुम्ही मला काही, आता सांगूच नका. हां, मोठी हरिकली होती मी बी, पहिले हरकून दे ना आणि मग ने ना. नाही ताई, तुम्ही काय बोलू राहिल्या एवढ्या? ताई काय म्हणत ऐकून तर घ्या पुरी गोष्ट. काय ऐका लागते सांगा, काय म्हणून राहिल्या त्या? अव तुला काय जाणतं हो तू कोणाची मजबुरी काय जाणतं? कोणी कोणत्या टेन्शनमध्ये असते, कोणी कोणत्या टेन्शनमध्ये असते ना, आपलंच लावत राहतं. तिला कोणतं टेन्शन आहे माय? आय तर ताट येते हातात नाही खाले, काय पाहिजे अजून? कोणाची मजबुरी नाही जाणत का हो तू? अव मोहिनी ताई टेन्शनमध्ये होती. आता तिची देराणी जेठानी हां दोघी आपल्या माहेरी गेलेल्या आहेत, तर त्याचे नवरे हां त्याच्या माहेरी त्याला घ्यायला गेले. हां, पण प्रेमदादाला म्हटलं तर प्रेमदादा म्हणे की मला सुट्टी नाही म्हणे, मी नाही येत, येऊ शकत म्हणे तुला घ्यायले. हां, मग मोहिनी ताईले म्हणे मी नाही येत म्हणे तुला घ्यायले म्हणे. मग तिच्या मनात नाही आलं, देवा पा माईवाली देराणी जेठानी आपल्या माहेरी गेले, हां, तर त्याचे नवरे त्याले त्याच्या माहेरी घ्यायला गेले, हां, मा नवरा मला घ्यायला काऊन नाही आला? हां, असं वाटत अशी ना तिले की मला टाईमच नाही देत, असं नाही देत, तसं नाही देत. बायाच्या डोक्यामध्ये 100 गोष्टी चालतात. मग थोडंसं काही झालं की तुम्हाला टेन्शन नाहीत का? हां, तुमच्या नवऱ्यानं काही म्हटलं तर तुम्हाला नाही टेन्शन? तसं तिलाही टेन्शन आलं होतं, टेन्शनमध्ये होती ते. मग ते तर अशी म्हणत होती की मी नाही जात म्हणे, जात नाही म्हणे सिनेमा गिनेमा पाहिले. पण मग मी म्हटलं तर म्हणे ठीक आहे म्हणे, हां तुमच्यासाठी मी विचारून घेतो म्हणे तरी आईले. तर ते भुलून गेली त्या टेन्शनमध्ये. गोट नाही ऐकणं, माट नाही ऐकणं आणि आपलंच बोलणं, अशी गोष्ट आहे. ते मोहिनी ताई टेन्शनमध्ये होती थोडी. आता कायचं टेन्शन आहे? दिलं ना, हां, दादानं तर सरप्राईज दिलं तिले, हां, येऊन गेले तिले घ्यायले. आता काय राहिलं?
आता चालले जातील ते दोघं जण हां सिनेमा पाहिले उद्या. आपल्याला हरकून दिलं ते झालं. अबा धीर धरणं, थोडी धीर धरणं. हां धीर नावाची चीज नाही का त्यातनी? विचारन ना, हां विचारन ना त्याले. उद्या जायचं आहे ना, आज विचारन. काय माहीत बापा, तुम्हालाच भरोसा आहे, मला तर काही भरोसा नाही आहे. करा बापा तुम्ही भरोसा, मला काही भरोसा नाही आहे. हां काही ननदवर भरोसा नाही आहे माया. चालली मी मारूमात नाही. नाराज झाली आता मी, लय लय नाराज झाली, लय हरकली होती मी सिनेमा पाहासाठी, लय हरकली होती. म्हटलं आता मस्त बाहेर घुमा फिरायला भेटन, हॉटेलमध्ये जेवण घेऊन करू म्हटलं, पण काही नाही, काही नाही झालं. म्हणून म्हणतात जास्त विचार नाही करा. जो विचार केला, जे सोचलं ना ते कधी नसते होत, कधी नसते होत ते. म्हणून काही विचार करायला पुरत नाही, काही सोचायला पुरत नाही बाप्पा. नवरा पाहिला नवरा असा, सासू पाहिली सासू अशी, हां आणि ननद पाहिली ननद अशी, आणि देराणी जेठाणी बी तर काही चांगली नाही आहे माईवाली. हां चालली मी मारूमात. आता माय आपण काय केलं, आपल्याला कोण बोलली ताई? काही नाही हो, तिच्या गोष्टीवर लक्ष नको देऊ तू. हां तशीच आहे ते, वातरडाय बोलायला तुला माहीत आहे ना. जेव्हा जायचं राहील ना, हां आता हो की म्हणेन, जेव्हा जायचं राहील ना तेव्हा सगळ्यात पहिले, अवघ्यात पहिले ते तयार होईन म्हटलं आपल्या हां जासाठी. <laughs> हो ते तर आहे. का हो ताई, मोहिनी ताई ना पण आपल्या बारात ते विचारलंच नाही आपल्याला की आपल्याला बी सिनेमाला जायचं आहे म्हणून, हे विचारलं तर नाही. मग कशा चालसान? थांब ना, आता ते प्रेमदादा आले ना, आता टेन्शन कमी झालं तिचं. हां विचारन ना आत्याला विचारन. काय माहीत देवा आता काय म्हणते आणि काय नाही तर. मला तर नाही वाटत हो म्हणेन म्हणून. आता काय माहीत आता हो म्हणते का नाही म्हणते तर. हो म्हटलं पाहिजे आत्यानं, कसं घुमून फिरून येणं होते, लय दिवस झाले घराच्या बाहेरही नाही निघालो आपण. हो ना तेच तर आहे. म्हणून मी नाही म्हणत होती पहिलेच जासाठी, मला माहीत होतं हां आपण आस लावून ठेवा, आपण हरकून जा, आणि आत्यानं नाही म्हटलं तर झालं, नाराज झालं. मग म्हणून मी पहिलेच हरकली नव्हती जासाठी. अजून बी हरकेल नाही आहे. मला आत्यावर भरोसा नाही आहे, आता हो म्हणेन का नाही म्हणेन. हां म्हणून पहिलेच आपण हरकून नाही झाले पाहिजे. पण असं वाटते लय दिवस झाले कुठं घुमे फिरायला नाही गेलो, येऊ घुमून फिरून. हो ते तर आहे, आपलाही अधिकार आहे, आपल्यालाही बाहेर घुम्या फिरायला जायचा अधिकार आहे. हां आपण काय घरातल्या घरात घरातल्या घरात घरातल्या घरात राहतो निरा. लयच काही झालं, लयच म्हटलं तर पाणीपुरी खायला नेते बापा मानवरा, बस. तू पाणीपुरी खायला तरी जातं, मी तर तेवढी जात नाही. जाऊ दे आता, आपल्याला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागते. सर्व तयारी झालेली आहे ना स्वयंपाकाची? हो झालेली आहे. आता काय माहीत प्रेमदादाला काय आवडतं, त्याच्या आवडीचं काही बनवू म्हटलं. बाई त्याचं तसं नाही आहे, ते प्रेमदादा काही खातात, त्याचं काही टेन्शन नाही आहे. हो काही खातात, पण आपल्याला चांगलंच बनवावं लागेल ना. कसं उद्या सिनेमा गिनेमा पाहायला जायला लागलं तर मग कसं उद्या पाहुणचार करणं काही होणार नाही ना. नाही बाई अजून बी आशा या पोरीला जायची, मग नाही तर काय. हां आशा तर ठेवाच लागते माणसाले. अजून की तुला उम्मीद आहे ना आता हो म्हणे? हो ताई उमेद आहे मला अजून बी हो म्हणेन म्हणून आता. उम्मीद पे दुनिया कायम आहे. <laughs> हो हो. मी काय म्हणतो, पनीरची भाजी बनवू आज आपण मस्त. मी बनवतो मटर पनीर बनवतो आज. बरं पनीर तर नाही आपण घरी. मी दीपकजीला फोन लावतो आता, दीपकजीचा याचा टाईम होच राहिला, म्हणेन की ऑफिसमधून येता येता पनीर घेऊन येसान. बरं सांगून दे मग तू. पनीरची भाजी बनवू मग आज. पण आपण तिकडे गेलो उद्या घुमायला तर 5-7 राहून जाईन बरं त्या दादाचा करणं. उद्या नाही तर परवा करू, काय त्याच्यात नाही. पण आता किती दिवसाची सुट्टी घेऊन आले प्रेम दादा, किती दिवसाची सुट्टी नाही आपल्याला थोडा माहिती आहे. काय वाळवतायत एक दिवसात सुट्टी दादाला, काय त्याच्यात नाही. पाहू आता काय म्हणतात तर ते. बरं ठीक आहे, लागू मग स्वयंपाकाला आता आपण. हो हो ताई तुम्ही मसाला गिसाला काढा आता, मसाला काढायच्या तयारीत लागा. मी आहे ना फोन करतो दीपकजीले, म्हणतो तिकडून येता येता पनीर घेऊन या. बरं बरं ठीक आहे.
प्रेमजी, जर तुम्ही आले नसते ना मला घ्यायले, तर मी तुमच्यासंग बोललीच नसते. हां, खरं सांगतो मी, मी तुमच्यासंग बोललीच नसते. मी ना विचारच केला होता की मला तुमच्यासंग बोलायचं नाही आहे म्हणून. तुम्ही आले म्हणून बरं झालं, नाही तर मी तुमच्यासंग बोललीच नसते.
बापा रे, एवढा राग आला टाकलं की मॅडमले?
राग म्हणजे चांगलाच राग आला होता तुमचा मला. मी बोलणारच नव्हते आज तुमच्यासोबत.
बरं झालो मग घ्यायला आलो मी तुले.
मग नाही तर काय, कधीच टाईम देत नाही तुम्ही मला. हां, निवळ काम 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 कामच करत राहता.
काम बी जरुरी आहे ना.
मी जरुरी नाही का?
तू बी जरुरी आहे म्हणून तर आलो ना मी, म्हणूनच आलो.
हां, म्हणूनच आलो. हा पा, तुम्ही माझी कान खोलून गोष्ट ऐका. तुम्ही ना जर आता मला टाईम नाही दिला ना, हां, तर खरं सांगतो, माझी बॅग भरीन आणि सीधी मुंबईला चालली जाईन, इथं बी नाही येईन. हां, माझ्या आई बाबाजवळ चालली जाईन मुंबईला, आता सांगू राहिली. पंचकुल आईच्या इथं नाही येईन, सीधी मुंबईला चालली जाईन.
बापा रे, मला सोडून देशील का?
हो, सोडून चालली जाईन.
<laughs> नाही नाही, टाईम दे ना आता तुला टाईम दे.
किती प्लॅन बनवला होता मी ना. हां, मूवीला जाऊ, असं करू तसं करू, पण तुम्ही म्हणे की माय येणं नाही होत, माय पुरा प्लॅन पाणी फिरवलं होतं तुम्ही ना तर.
मूवीला जायचा प्लॅन बनवता का तुला?
मग नाही तर काय, तुमच्या इथं असल्यावर कुठं जाऊ देते तुमच्या आई आपल्याला कुठं घुमे फिरायला? म्हटलं इथं आले तर मग आपण घुमून फिरून येऊ म्हटलं थोडं. आता उद्या आपल्याला मूवी पाहायला जायचं आहे. तुम्ही, मी, हां, तिघी वहिनी आणि दादा सर्वजण मूवी पाहायला जाऊ आपण.
बरं बरं ठीक आहे, मूवी पाहिलं जायचं आहे ना, जाऊ मग उद्या.
अरे बापरे, किती अर्जंट गोष्ट बोलली मी.
काय बोलली तर?
अरे बापा, मले विचारायचीच भुलली मी आईले की वहिनीले बी मूवी पाहायला घेऊन जायचं आहे म्हणून. हे सांगायची भुललीच मी आईले. हां, आता आई हो म्हणते का नाही म्हणते वहिनीले घेऊन जायचं, विचारायला लागेल ना आईले. मी तर भुलूनच गेली, तुमच्या टेन्शनमध्ये सर्व भुलून गेली मी, सर्व भुलून गेली. आता जर तुम्ही टेन्शन दिलं ना मला, मी सीधी मुंबईला चालली जाईन माझी बॅग भरून, आताच सांगू राहिली.
अरे तू बोलली आणि मावर काय भडकू राहिली?
गलती तुमचीच आहे ना याच्यात, तुमचीच गलती आहे, पुरी गलती तुमची आहे. जर तुम्ही ना मला फोनवर नाही नसतं म्हटलं ना तर मग मला एवढं टेन्शन आलंच नसतं. सर्व गोष्टी तुम्हीच आहे कारणीभूत.
अरे मी तुला हो म्हटलं असतं तर सरप्राईज कसं दिलं असतं तुला? सरप्राईज कसं दिलं असतं तुला? सरप्राईज द्यायचं होतं मला, असं थोडी नाही की मला नाही यायचं होतं म्हणून. जर तुला मला फोन करून म्हटलं बी नसतं ना की या का काही का काही, तरी मी आलो असतो, तरी आलो असतो मी. हां, माय मन होतं याले, तुला सरप्राईज द्यायचं होतं, फक्त मला सरप्राईज द्यायचं होतं.
हो का, सरप्राईज द्यायचं होतं का?
मग नाही तर काय, तुझ्यासाठी एवढं सरप्राईज प्लॅन केलं आणि तूच भडकू राहिली मावर.
अरे हो, सॉरी सॉरी, हा सॉरी.
आता सॉरी म्हणून राहिली.
मला काय माहीत तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून, मला सांगायला तर पाहिजे होतं.
अरे सांगायला पाहिजे होतं म्हणजे तुला सांगितलं असतं तर सरप्राईज राहिलं असतं का ते? सरप्राईज राहिलं असतं का?
अरे हो, मला सांगितलं असतं सरप्राईज नसतं राहिला आहे ना, पण मला टेन्शन तर नसतं आलं ना.
जाऊ दे ना आता, तेच काय गोष्ट घेऊन बसली एकच. आलो ना मी, झालं ना सर्व बरोबर.
हां ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी आली 5 मिनिटात, 5 मिनिटात आली मी.
आता कुठं चालली तर तू? मोहिनी कुठं चालली? थांब ना.
हो बापा, आले, अर्जंट काम आहे मला, आईला विचारायची आहे, अर्जंट गोष्ट विचारायची आहे. हां, तुम्ही बस आराम करा, आलीच मी.
तिच्यासंग बोलायला आलो मी आणि हे चालली.
बस आली मी, 5 मिनिटात आली.
<laughs> हो हो, ठीक आहे ठीक आहे.
चल बाई, दिवाबत्ती झाली माईवाली. रोज संध्याकाळची दिवाबत्ती मलाच करावं लागत आहे. हां, सुप्रियाला म्हटलं की लवकर दिवाबत्ती करत जाय, पण ते तिला टाईमच होते दिवाबत्ती करायला, तर मलाच करावं लागते. चल माय बाई, झाली आता दिवाबत्ती झाली माई संध्याकाळची. देवा, माया पोरीले असंच खुश राहू द्या बापा मोहिनीले. भले की ते माझी सगळी पोरगी नाही आहे, मानलेली पोरगी आहे, पण माझ्यासाठी सगळ्या पोरीपेक्षाही बडकर आहे ते. लहानपणापासून मी वागवलेली आहे बापा. मा पोरीले आता जिंदगीत काही दुःख नको दाखव बापा, खुशीच खुशी दे.
आई.
नाही बाई, मोहिनी आली वाटते. बोल ना बाई मोहिनी, काय म्हणून राहिली?
आई, मला आहे ना तसंच बोलायचं होतं.
बोल ना, बोल. बोल बाई, आता काय म्हणून राहिली ती?
आई, मी काय म्हणत होती, मला आहे ना मूवी पाहायला जायचं होतं.
मूवी म्हणजे काय पाहायला जायचं आहे?
आई, मला सिनेमा पाहायला जायचं होतं.
सिनेमा पाहिले पिक्चरच्या टाकीमध्ये?
हो आई, पिक्चर टॉकीजमध्ये.
जाय ना बाई मग. हां, जाय ना. हां, पिक्चरच्या टाकीजमध्ये जाय, पिक्चर पाहायला जाय. आता प्रेम बी आलेला आहे ना. हां, प्रेम आणि तू दोघं जण चालले जा तुम्ही.
हो आई, प्रेमजीसोबत तर जातो, पण मी काय म्हणत होती, वहिनीला बी घेऊन जातो ना? हां, तिघी वहिनीला घेऊन जातो, तिघी वहिनी, दादा, हां, आम्ही सर्वजण जातो ना.
नाही नाही नाही, त्याला काय घेऊन चालली? हां, घरचं कामं धंदे कोण करन मग? त्याला राहू दे, तुम्ही दोघं जण या पाहून. माहिती मोहिनीताई विचारत आहे व विचारत आहे त्याला. ते सविता तर फालतूच्या फालतू बडबड करते, मोहिनीताईला बोलत होती. मला माहिती आहे ना मोहिनीताईला चांगली आहे म्हणून. पाय आमच्या बऱ्याच विचार राहिली का नाही. ताई, काय झालं? काय ऐकत आहे तुम्ही? अगं चुप ना बा, मोहिनीताई परमिशन घेत आहे ना आत्यापासून, आपल्याला पिक्चरला जाऊ द्यायची. थांब ना. अरे मोहिनीताई विचारत आहे का आपल्या बऱ्यात? हो हो, विचारत आहे. थांब 5 मिनिट, ऐकू दे काय म्हणत आहे तर. काय लिहो बाई, तुम्ही दोघं जण चालले जा नवरा बायको, ताईचं कुठं लचंग लावता मांग? हां, राहू द्या ना ताईले.
नाही नाही, आमच्या दोघांनाच मजा नाही येईन. हां, दादा राहीन, वहिनी राहीन तर चांगलं वाटन.
ताईनं सांगितलं का तुले?
नाही नाही, मी ना म्हटलं होतं ताईले, ताईनं नाही म्हटलं मला.
कुठं आहेत तर त्या? बोला बरं ताईले. आत्या, इथं जाऊ आम्ही. इथंच आहे का तुम्ही उभ्या? या मासमोर या. नाही बाई, आपल्याला बोलते वाटते आता आत्या. अरे बाप्पा, चला चला, आता काय म्हणते पाहू चला. काय जुनं काय म्हणते काय नाही, आता आपल्यालाच बोलते का काय तर. ऐका तर खरी आता काय म्हणते तर. सुप्रिया, काय म्हणत आहे मोहिनी? तुम्हाला सिनेमा पाहायला जायचं आहे का पिक्चरच्या टाकीजमध्ये? हो आत्या, जायचं आहे आम्हाला पिक्चर पाहिले. हां, जायचं आहे. हो आत्या, आम्हाला जायचं आहे पिक्चर पाहिले. मोहिनीताईसोबत आम्ही जातो सिनेमा पाहिले. नाही नाही नाही, तूही शामिल आहेस का? हो आत्या, मलाही जायचं आहे. सिनेमाच पाहायचा आहे ना तुमच्या तिघीले? सिनेमाच पाहायचा आहे ना? हो आत्या, हो आत्या, हो म्हणते वाटते. हो आत्या, आम्हाला सिनेमा पाहायचा आहे. हं, बरं बरं. आपल्या घरी एवढी मोठी टीव्ही लावला आहे. हां, किती मोठी टीव्ही लावला आहे ते इथं सिनेमाच्या टाकीज एवढीच टीव्ही लावला आहे ना आपल्या घरी. हां, त्याच्यावर मस्त पिक्चर लागते. हां, रोज पिक्चर लागतात त्याच्यावर. हां, कधी जासान ना तर टीव्हीवर पाहिले तर पिक्चर चालूच असते. आता हां, मला सांगत होती मोहिनी, सांगत होती म्हणे थोड्या वेळानं माहेरची साडी पिक्चर लागणार आहे का हो? तुम्ही सांगितलं होतं ना मला. हां, आपण तिघी जणी बसून मस्त माहेरची साडी पिक्चर पाहू त्याच्यावर. काय टीव्हीवर घरी? मग नाही तर काय, ते इथं पिक्चरच्या टाकीज एवढीच टीव्ही आहे. केवढी मोठी टीव्ही आहे ते. हां, लहान आहे का टीव्ही? तेही पिक्चरच्या टाकीजसारखीच वाटते. हां, तिलेच पिक्चरची टाकीज समजा आणि घरीच पहा. नाही बाई आता ते का पिक्चरची टाकीज आहे का? ते टीव्ही आहे घरची, तिथं तर हमेशाच पाहतो आम्ही. मग त्याच्यावरच पहा.
आता त्याच्यावर जुने पिक्चर येतात, ते ते लावता येते ना बाई? हां, ते लावता येते ना, नवीन पिक्चर बी लावता येतात ना, जे तुम्हाला पाहिजे असेल ते. हां, लावून लावा त्याच्यावर आणि पहा घरी. आता सिनेमा हॉलमध्ये पिक्चर पाहायचा मजाच अलग असते. काय चाल मजा की जाऊ माय, आम्हाला तर तेवढी पाल नव्हती भेटत. हां, आमच्या इथं छोटी TV नव्हती, लोकांच्या इथं जाऊन पाहा लागे पहिले आम्हाला. हां, आम्ही लोकांच्या इथं जाऊ आणि TV पाहू. हां, आता तुम्हाला पाहिले आहे तर पहा ना बापा, एवढी मोठी TV आहे घरी लावेल टाकीज एवढी. आमच्या वेळेस तर तेही नव्हतं बाप्पा. पहिले एकाच्याच घरी TV राय म्हटलं आणि त्या एकाच्याच घरी सरेजण आम्ही TV जाऊन पाहत होतो. हां, आणि कोणाच्या घरोघरी TV नव्हती पहिले. हां, आता आपल्या घरीच तर एवढी मोठी TV आहे टाकीज एवढी, ते पाहा ना. टाकीजमध्ये जाऊन पाहा लागते पिक्चर. आपल्याच तर घरीच तर टाकीज आहे, मस्त घरी आपल्या टीव्हीवरच पिक्चर लागणार आहे. माहेरची साडी. हां, आपण चौघी सासूना मस्त पाहतो पिक्चर. नाही जाऊ द्या, आपण घरीच पाहू. माय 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 माय, किती चालू आहे बापा आता, घरीच पाहू म्हणते पिक्चर. लावतो तुम्हाला आज नका ठेवू म्हणून जास्त, आता नाहीच म्हणेन म्हणून. चला मग लवकर लवकर कामं आटपा आणि चला मग आपण पाहू मग पिक्चर मस्त. बरं आता आता तुमच्यासोबत आम्ही पिक्चर पाहू. उद्या सकाळी जायचं आहे आम्हाला पाहिले. उद्या सकाळी दुसरा पिक्चर पाहू मग. हां, हे लोक तिकडे जातील सिनेमामध्ये पिक्चर पाहिले, आपण घरी पाहू, आपल्या घरचीच टाकीच मस्त. माय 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 माय, हट्ट बापा, हेच तर नाही आवडत मला आत्याचं. जाऊ द्या, मोहिनीले आणि प्रेमले जाऊ द्या पिक्चर पाहिले, तुम्ही घरीच पहा. मस्त आहे घरी आपल्या TV. हां, मोठीच्या मोठी आहे लगे. टाकीजमध्ये पाहिला का आणि घरी पाहिला काय एकच आहे. आपली TV तर टाकीज एवढीच आहे ना मोठी. मी काय म्हणतो सुप्रिया, हां मग बरोबर आहे ना, आपल्या घरीच पाहू आपण. बरं आत्या. हां हां हां, काय बरं म्हणून राहिल्या हो ताई? हां, आता म्हणते घरीच पाहू म्हणते, ते का टाकीज आहे का पिक्चरची? पिक्चरची टाकीज अलग असते. आत्याला आपल्याला जाऊच नाही द्यायचा पिक्चर पाहिले. म्हटलं होतं तुम्हाला जास्त आज ठेवू नका, तुम्ही कुठं ऐकता नाही?
आई कशाला घरी पाहायचा पिक्चर आणि गिक्चर? ते का पिक्चरची टॉकीज आहे का? पिक्चरच्या टॉकीजमध्ये पिक्चर पाहायचा मजा वेगळा असते, घरी वेगळा असते. घरी तर 12 महिने पाहू शकतो. आता आम्ही चाललो तर जाऊ दे ना वहिनीले बी माझ्यासोबत. हां.
नाही ना बाई, आहे ना घरी, काय पाहा लागते कुठं, पैसे बुडवा लागतात. मस्त मस्त पिक्चर लागतात टीव्हीवर. हां, मस्त मस्त लागतात म्हटलं पिक्चर. टॉकीजमध्ये कसं एकच पिक्चर पाहिले भेटते, इथं एक संपला की दुसरा पिक्चर लागला, दुसरा संपला की तिसरा लागला, हा पिक्चर चालूच राहतात. काय झालं लागते? हां, पिक्चर पाहिले जात टाकी जात आणि गिकी जात. मस्त घरी आपल्या टीव्हीवर लागतात पिक्चर. आमच्या वेळेस तर तेवढंही नव्हतं भेटत, आम्ही तर पाहिलं नव्हतं बापा पिक्चरची टाकीज काय म्हणतात आणि काय म्हणतात, आम्ही तर काही पाहिलं नव्हतं बापा. पहिले तर काही नव्हतं. हां, TV ना पाहिले भेटे आम्हाला. हां, लोकांच्या घरी जाऊन पाहा लागे सांगितलं ना तुम्हाला. हां, आता आपल्याच घरी आता पाहा ना बाप्पा. असंही नाही लोकांचे तुम्हाला TV पाहायला जावं लागते, आपल्या घरीच आहे बाप्पा टाकीज एवढी TV. खरं म्हणतात, हां, माणसाला जेवढं भेटलं ना तेवढं कमी आहे. जेवढं जेवढं माणसाला भेटते ना तेवढं तेवढं माणसाला कमी वाटते. पहिले TV नाही राहिले लोकांचे इथं पाहिले, आता TV आहे आता टाकीचाच जायचं आहे म्हणते. कायले जाता टाकीचात आणि गिकीचात, घरीच पा. आणि प्रेम आणि मोहिनी झाले जातील, तुम्ही तिघीजणी घरीच पा TV. माय माय माय, कशी आहे बाप्पा आत्या? नाही ना आत्या, जाऊ द्या ना आता एवढ्या बारीनं, एवढ्या बारीनं तर जाऊ द्या, कधी गेलो नाही बाप्पा आम्ही. हो आत्या, जाऊ द्या ना एवढ्या बारीनं, या दोघीची लई इच्छा आहे, लहरिकला ह्या झाले. मला विचारलं होतं का तुम्ही ना हरकाच्या पहिले मला विचारलं होतं का? आत्या मोहिनीताई म्हणत होती, ते म्हणत होती ना तिला जाऊ द्या मग, तुम्ही कायले जाता? हट्ट बाप्पा, मला वाटलंच होतं, वाटलंच होतं अशी म्हणून म्हणून मी बी फालतू हरिकली.
आई जाऊ दे ना, हां मी चालली तर जाऊ दे ना. आता वहिनीची एवढी इच्छा आहे तर तू काले नाही नाही म्हणतं, जाऊ दे ना.
यायची इच्छा तर काही होते ना बाई, काही इच्छा होते यायची, मग का भलकायले बी हो म्हणेन का मी यायले?
आई वहिनी जातील ना तर मी जाईन हां मूवी पाहिले, नाही तर मी बी नाही जाणार, नाही जाणार मी बी. मी बी आपल्या घरी मोठी टाकी जेवढी TV आहे ना, ते टाकी जेवढी TV मी बी घरीच पाहणार, मी बी नाही जाणार. वहिनी नाही जाणार तर मग मी नाही जात, जाऊ दे.
तुम्ही दोघं जण जा ना, तुम्ही कोण नाही जात चालले?
मायावाला सर्वजण सोबत मूवी पाहायला जायचा प्लॅन होता. सर्वजण सोबत नाही जातील तर मग माया जाऊन काय फायदा? मला नाही जायचं, मी नाही जात. तिकडे माझी सासू नाही जाऊ देत आणि इकडे माझी आई नाही जाऊ देत.
बाई, तुला कुठं नाही म्हटलं बाई मोहिनी मीना, तुला नाही म्हटलं का?
पण वहिनीला तर नाही म्हटलं ना. मग जाऊ दे, राहू दे, वहिनी नाही जातील तर मग मी नाही जात. मला काही जायची गरज नाही आहे, माझी बी इच्छा नाही आहे आता जायची. जाऊ दे, मी नाही जात. मी घरीच ते टाकीज एवढी TV पाहतो.
कशी बोल राहिली बाई?
आई, बरोबर बोलू राहिली मी. पोरगी चालली तर बरोबर आहे, सुना चालल्या तर बरोबर नाही आहे. हे असं चालत नाही. हां हां, मला नाही आवडलं असं, भेदभाव नाही आवडला मला. वहिनी आणि दादा माझ्यासोबत येतील तर मी जाईन, नाही तर मी नाही जाईन.
माय माय माय, हे जात नाही म्हणते आता, हिची इच्छा आहे जायची. हां, आणि ह्या नाही जात म्हणते तिघी जणी, तर तेही जात नाही म्हणते. आता करू तर काय करू? बरं बापा, जा मग तुम्ही जाओ तिघी जणी. आता मोहिनी म्हणत आहे म्हणून जा, नाही तर मग चालून जासान हर महिन्याला चाललो आम्ही टाकी जात, चाललो आम्ही टाकी जात. हां, ऐकणार नाही बरं मी. जा एवढ्या बारी येऊन जा मग आता मोहिनी म्हणत आहे तर. खरं का आता, खरं का? आम्ही जाऊ शकतो का आता? डबल एक बार म्हणा बरं, डबल एक बार म्हणा. तुम्ही तिघी पण जा पिक्चर पाहिले टाकीजमध्ये. नाही, हिच्या दिमागात फरक आहे का हो थोडासा? आता मा कानावर मध्ये यकीन नाही होत आहे. डबल एक बार म्हणा, डबल म्हणा एक बार. हो जा तुम्ही तिघी बी, तिघी बी जणी जा टाकीजमध्ये पिक्चर पाहिले, ठीक आहे? <laughs> हो हो हो, ठीक आहे. आता काय माय डोकं दुखवी बापा, काय डोकं दुखवतात ह्या. चला माय बाई, चालली मी मारू मत नाही. हो हो आत्या, जा जा. हो हो आत्या. फक्त पैसा उडवायचा यायले, कमवा नाही लागत ना, म्हणून यायला समजत नाही पैसा कसा कमवा लागते तर. फक्त पैसा उडवणं ते बस. कमवायला जा लागलं असतं तेव्हा समजलं असतं यायले. Thank you Rohini ताई, तुम्ही ना आम्हाला आत्यापासून परमिशन घेऊन दिली. हां, मूवी पाहायला जायची. Thank you.
कायचं thank you घेऊन क्यू? हां, काही thank you नका करू. चला आता तयारी करा, उद्या जायचं आहे ना आपल्याला हां सिनेमा हॉलमध्ये मूवी पाहिले.
पण ताई, तुमचे दादा दादा हो म्हणतील का?
हा पा, आईपासून मी तुम्हाला परमिशन भेटून दिली मूवीला पाहायला जायची. आता तुमचे नवरे आहे, तुम्ही हँडल करा. तुम्हाला कसं करायचं आहे, काय करायचं आहे, काय सांगायचं आहे, काय म्हणायचं आहे, काय बोलायचं आहे ते तुम्ही पहा. तुम्ही तुमच्या नवऱ्याला पटवा आता जासाठी. आता मी दादाला म्हणणार नाही, आता ते तुमची जिम्मेदारी. माझं काम इथं संपलं. मी सकाळी तयार होईन आणि तुमची वाट पाहेन. आता काही करून दादाला तुम्ही पाठवा. आता तुमचं काम तुमच्या नवऱ्याला पाठवणं.
हो हो, मी बरोबर पाठवतो मानवऱ्याला, मी बरोबर पाठवतो.
पहा आता तुम्ही काय करायचं आहे तुम्हाला तर. आईपासून मी परमिशन घेऊन दिली तुम्हाला, आता दादापासून परमिशन घेणं तुमचं काम. मी सकाळी तयार होऊन तुमची वाट पाहीन. आणि स्वयंपाक गिंपाक काही बनवू नका घरी. हां, आपण बाहेरच जेवण करू आणि सर्वांना बाहेर जेवण मायाकडून. फक्त आईचा आणि बाबाचा स्वयंपाक बनवा आणि चला मग आपण आपण दिवसभर मस्त घुमू फिरू, बाहेरच जेवण करू.
नाही नाही, स्वयंपाक करायचंही काम नाही. हं, मस्त आहे मग, मस्त आहे.
मी उद्या सकाळी तुमची वाट पाहीन ना.
हो हो ताई, हो. नाही बाई, मोहिनी तर खरंच चांगली आहे बा. हां, आपल्याला परमिशन घेऊन दिली आत्यापासून तिनं. मी तुला तेच तर म्हणत होती आणि तू फालतूच्या फालतू बोलू राहिली होती मोहिनी राहिली सकाळीच. नाही, थोडासा दिमाग खराब होता माझ्या सकाळी. ताई, तुमचा बाराही महिने दिमाग खराब राहते. राहू दे हो कविता, शिल्लक नको बोलू. आता माझा मूड चांगला आहे तर चांगलं राहू दे. आता चल माय बाई, कोणती साडी घालायची आहे? कविता, तू साडी देणार होती ना मला, देऊन देशील? हो ताई, हो. खरंच मोहिनी ताई खूपच चांगली आहे. माहिती आहे ना मला, लय चांगली पोरगी आहे म्हणून ते.